स्वामी समर्थ.
ओढायचंय का? आईला पाय
डायरेक्ट खालून वरती घ्या. नाही, मला मणक्याचा त्रास आहे ना, लय वेळ नाही बसवत.
असू दे, असू दे, आपल्या आपली तर प्रकृती जपा. श्री स्वामी आता रे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. मुंबई महाराष्ट्राची राजधानी येथे भव्य दिव्य महासत्संगाची तयारी बघा उद्याची किती सुंदर सुरू आहे.
हे झालं तुमचं हे?
सर्व अगदी छान हार वगैरे विणण्यात बिझी आहे.
ए हे तुमच्या माळा देऊ का हे?
सर्व ऍडमिन वर्क इथं हजर आहेत आणि बघा.
लई जणांच्या ओढून दिले आतापर्यंत.
जास्त ऐका ना, सगळे पूर्ण दा- धागे ठेवा शिल्लक असे. ठेवा इकडे, अजिबात नाही धागा ठेवलेला.
श्री स्वामी समर्थ ताई. बघा आता आपण थोडा थोडा परिचय करून घेऊया.
धागे पाहिजे होते साईड.
ह्या मयुरी ताई, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हे आपल्या जय श्री ताई,
श्री स्वामी समर्थ.
आम्हाला दाखवलं नाही त्या ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
दत्त दिगंबर
आपल्या सुरेखा ताई.
भजन म्हणतात.
गुरु माझे.
खूप सुंदर भजन म्हणता म्हणता सेवा सुरू आहे.
एवढं हा.
या बघा आपल्या जागृती ताई, श्री स्वामी समर्थ म्हणा ताई.
यांना थोडं समर्थ सर्वांना.
हे बघा या आपल्या ताई, ताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
सगळे अगदी प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या कामामध्ये अगदी बिझी आहे, तल्लीन आहे. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ ताई. हे बघा या आपल्या अरुणा ताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
सगळे एवढे तल्लीन झालेले आहेत की कोणाला बघायला सुद्धा वेळ नाही. बघा हे आपल्या शुभांगी ताई, यांचा आवाज आपण नेहमी विष्णू सहस्रनामासाठी ऐकतो.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ताई.
ह्या पण आपल्या दुसऱ्या ऍडमिन ताई, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
खूप सुंदर आहे बघा, छोटी छोटी मुलं सुद्धा अगदी छान आनंदाने सेवा करत आहे.
आणि वैशाली ताई सुद्धा आमच्या व्हिडिओ खूप सुंदर करतात, आम्ही पाहिलाय तो पिठापूरला.
खरंच श्री स्वामी समर्थ ताई,
ताई श्री स्वामी समर्थ. हो, तुम्ही पण व्हिडिओ खूप सुंदर.
श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला ह्याचा मंचरचा.
आणि आपण रोज याच्या माध्यमातून, आपल्या मीटिंगच्या माध्यमातून, सकाळची सेवा असो, संध्याकाळची सेवा असो, दुपारची सेवा असो, त्यामध्ये आपण आपल्या जागृती ताईंचा आवाज ऐकतो. बघा ताई काहीतरी सांगताय तुमच्यासाठी.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या मुंबई नगरीत दादांचा महासत्संग मेळावा होणार आहे, तर सर्वांनी आवर्जून या मेळाव्यात उपस्थित राहायचंय आणि या अविस्मरणीय क्षणांचं साक्षीदार बनायचंय. श्री स्वामी
बघा जागृती ताई सर्वांना अगदी बोलवत आहे मुंबई मेळाव्यासाठी. हे बघा, हे आपले अजून दुसरे ऍडमिन लोक बसलेले आहेत. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ बाळा. हे बघा, हे आपले न्यू ऍडमिन आहेत. श्री स्वामी समर्थ ताई, तुमचा परिचय सांगा.
माझं नाव भाग्यश्री जाधव, मी लातूरवरून आहे.
श्री स्वामी समर्थ ताई. बघा इकडे मस्त जेवण सुरू आहे. हे बघा, आपण रोज दादांचा आवाज ऐकतो. हे आपले
रमण दादा,
रमण दादा, रमण दादांना आपण खूप छान प्रवचनकार म्हटलं तरी चालेल. खूप सुंदर आवाजात दादा आपल्याला प्रवचन करून दाखवतात. चला तर पुढे बघूया. हे बघा इकडे पण सगळेजण अगदी बिझी आहे. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. हे बघा आपल्या रुपाली ताई, श्री स्वामी समर्थ. <laughs> बघा रुपाली ताई सर्वांना फुल देत आहे. हे आपल्या आज्ञाताई, श्री स्वामी समर्थ ताई. आणि ज्यांना आपण रोज सकाळ दुपार संध्याकाळ मीटिंगच्या माध्यमातून ऐकतो, अभिरुची ताई, श्री स्वामी समर्थ. ताई तुमचं नाव सांगा.
पूजा भांडवले.
पूजा ताई बोलतायत सर्वांना. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ते काहीतरी शूटिंग करतात वैशाली ताई.
श्री स्वामी समर्थ. सगळेजण अगदी आनंदात सेवेला अगदी मस्त छान प्रतिसाद देत आहे. आपल्या वैशाली मल्ले ताई, आपल्या मनीषा ताई. श्री स्वामी समर्थ ताई सर्वांना.
अवधूत चिंतनाची
वंदना ताई काहीतरी म्हणून दाखवताय आपल्याला.
अवधूत चिंतनाची लागो मनास गोडी, पुरवा तुम्ही समर्था ही एक आस वेडी. अवधूत चिंतनाची लागो मनास गोडी, एक एक श्वास माझा तव स्पर्श हात एक एक श्वास माझा तव स्पर्श हाच व्हावा. वेडात याच देवा, वेडात याच देवा, हा देह संपवावा.
खूप छान ताई, खूप सुंदर, खूप सुंदर,
अवधूत चिंतनाची लागो मनास गोडी.
खूप सुंदर. बघा आपल्याला वंदना ताईंनी किती छान गाणं म्हणून दाखवलंय.
पुरवा तुम्ही
म्हणताय ताई अजून?
ही एक आस वेडी.
म्हणा म्हणा म्हणा.
तुमच्या कमंडलूती ती तीर्थरूप गंगा. तुमच्या कमंडलूती ही तीर्थरूप गंगा. शिंपूनी धन्य मजला, शिंपूनी धन्य मजला, केव्हा कराल सांगा. अवधूत चिंतनाची लागो मनास गोडी. पुरवा तुम्ही समर्था ही एक आस वेडी. पुरवा तुम्ही समर्था ही एक आस वेडी. अवधूत चिंतनाची लागो मनास गोडी.
खूप सुंदर वंदना ताईंनी स्वामी समर्थ महाराजांसाठी गाणं म्हटलेलं आहे. अ, योगिता ताई श्री स्वामी समर्थ, वंदना ताई श्री स्वामी समर्थ तुम्हाला. हे बघ आपला राणीताई पण आपल्याला श्री स्वामी समर्थ म्हणताय.
नाही
माझे पुढचे कडवे मला
सानवी धर बाई, तू आहे ना.
कोणाला
कोणाला नको घालू, तू बनवलंय. ऐक ना, तुला काम हवंय का? झाले का? अजून बाकी आहे का? झालं नाही. आणि ते हे
काय बोल.
काय
श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ ताई फुले काय?
आता यांचं घ्या, यांचं शूटिंग
अच्छा ओके, नको मला शूटिंग विटिंग नाही आवडत आपल्याला. अच्छा लाईव्ह आहे, अच्छा असं आहे का?
लाईव्ह लाईव्ह.
हे बघा प्रत्येक श्री स्वामी समर्थ ताई,
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
या सगळे मेळाव्यासाठी.
<laughs> बघा योगिता ताई, दीपक दादा, वंदना ताई सर्व जण तुम्हाला बोलवताय मेळाव्यासाठी, मुंबई मेळाव्यासाठी. सर्वांनी या, लवकर लवकर या.
हे घ्या जरा, हा बघा फुलं फुलं फुलं.
हे बघा हे आपल्या नीलम ताई आहे. नीलम ताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ पालखी आलेले आहे.
हे आपल्या अनिता ताई भोसले, श्री स्वामी समर्थ ताई.
नाही एका टेबलवरून एखाद्या पलीकडे
बघा आता पालखी सो पालखी सजवण्याचा कार्यक्रम आता लवकरच सुरू होत आहे.
बसून घेऊ. हा.
ही आपली पालखी उद्या सोहळा खूप छान पद्धतीने होणार आहे, तरी सगळ्यांनी उपस्थित राहावे.
दादा आपल्याला सांगताय.
श्री स्वामी समर्थ.
<laughs> श्री स्वामी समर्थ दादा. हे बघा, अगदी लहान छोटी छोटी मुलं सुद्धा खूप सुंदर असा आनंद घेत आहे. जे नाही आहे त्यांची उणीव नक्कीच भासते प्रत्येक वेळेला.
नमस्कार.
श्री स्वामी समर्थ बाळा.
समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा.
स्वामी समर्थ.
हे बघा आपल्या कावेरी ताई श्री स्वामी समर्थ सेवा करताना. पूनम ताई श्री स्वामी समर्थ. सर्व मंडळी अगदी बिझी आहेत, प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या कामामध्ये. या सर्वांनी लवकरच
लवकरात लवकर आमचा मुंबई मेळावा
बघा दादू काय म्हणतोय, मुंबई मेळाव्यासाठी तो तुम्हाला सर्वांना आमंत्रित करतोय.
आपलं श्री गुरुदेव दत्त भक्त परिवार आध्यात्मिक सेवा केंद्र पुणे यांच्यातर्फे आज अविनाश दादांनी उद्या भव्य दिव्य मार्गदर्शन व भैरव चढणी आहे, त्यासाठी सर्व तुम्ही सर्व नक्की या.
व्हेरी गुड बाळा, खूप लवकर. श्री स्वामी समर्थ अश्विनी ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. या सर्वांनी उद्या आमच्या मेळाव्यासाठी, या अविनाश दादांच्या मार्गदर्शनासाठी सर्वांनी अवश्य यावं ही सर्वांना विनंती. श्री स्वामी समर्थ.
या या ताई, हो नक्कीच नक्कीच. गजानन दादा या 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 लवकर या, सर्वांची वाट बघतोय आम्ही. अम्मा अन्ना आप किधर है, आप आए नहीं अन्ना.
हो आताच. अण्णा अण्णा का करत हो? बस आता.
चालू आहे ताई, लाईव्ह चालू आहे.
अं, डाळ भात, अजून काय होतं? काहीतरी भाजी होती.
अन्ना घर पे क्या कर रहे हो आप? आओ इधर मुंबई में. गजानन दादा अम्मा
श्री स्वामी समर्थ. गजानन दादा, आमचे भाचे बरे आहेत का? दोन.
ए ह्यांची ओटी तुम्ही आमची दाखवता म्हणजे काय?
अगदी खरंच खूप असं आनंदाचा सोहळा आहे, जणू जशी घरी दिवाळी झाल्यासारखं वाटतंय. इतके छान सगळे अगदी मजेत, सगळी उद्याच्या जल्लोषाची तयारी करत आहे. सुरेखाताई तुम्ही काही सांगू इच्छिता का उद्यासाठी?
हो, श्री स्वामी समर्थ. उद्या सतरा मार्च मुंबई येथे मेळावा आहे आदरणीय अविनाश दादांचा. सर्वांनी यावं आणि सहकार्य करावं. श्री स्वामी समर्थ.
खूप छान ताई, खूप छान. बघा आपल्याला अ, सु-, सुरेखाताई पण म्हणत आहेत आणि आग्रहाचं आपल्याला आमंत्रण देत आहेत की या सर्वांनी.
हो वंदना ताई, खरंच खूप जोरात ज- जल्लोषात तयारी सुरू आहे.
अवधूत
हो, प्रतिपीठापूर कार्यक्रम होणार आहे नक्कीच मुंबई.
इकडे घ्या. श्री
श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
जय विजयी भव दिव्य.
या लवकर वंदना ताई, मिस करताय कार्यक्रम, या लवकर लवकर.